गेल्या वीस वर्षांपासून अत्यंत दर्जेदार शिक्षण देणाऱ्या ऑर्किड स्कूलला काही समाजकंटकांकडून नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न होतो आहे. या प्रकारामुळे शाळेचे व्यवस्थापन तसेच पालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा विचार करून ऑर्किड स्कूलची तात्काळ बदनामी थांबवण्यात यावी, असे आवाहन भवानी पेठेतील ऑर्किड स्कूलच्या सचिव शाहिदा खान तसेच मुख्याध्यापिका हिना शेख यांनी शाळेमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केले. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शाहिदा खान यांनी सांगितले की, शाळा परिसरामध्ये राहणाऱ्या काही लोकांनी पत्रकार परिषद घेऊन शाळेसंदर्भात धादांत खोटे आरोप केले आहेत. आमच्या शाळेची इमारत ही पूर्णपणे मजबूत असून ती केवळ दहा वर्षे जुनी आहे. सी ओ ई पीच्या इंजिनियर्सनी इमारतीबाबत आपला अहवाल दिला आहे. त्यामुळे शाळेची इमारत जीर्ण असल्याचा आरोप पूर्णपणे खोटा आहे. आमच्या शाळेची जागा एक बिल्डर आणि परिसरातील काही समाजकंटक नागरिकांना हडपायची असल्याकारणाने ते आमच्या शाळेवर खोटेनाटे आरोप करीत आहेत. शाहिदा खान यांनी सांगितले की, आमच्या शाळेमध्ये गरीब व सर्वसामान्य घरातील मुले शिकतात. दर्जेदार शिक्षणामुळे शाळेच्या कामकाजावर पालक देखील खुश आहेत. या स्थितीमध्ये संस्थेची बदनामी पूर्णपणे चुकीची आहे. आमच्या शाळेची फी खूप जास्त असल्याचा आरोप होतो आहे, तोही पूर्णपणे खोटा आहे. परिसरातील काही नालायक लोक आमच्या संस्थेची बदनामी सोशल मीडियावर करीत आहेत. आम्ही त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला आहे. आमची शाळा ही पूर्णपणे शासकीय मान्यता प्राप्त असून सर्व नियमांचे आम्ही काटेकोर पालन करीत असतो, असेही त्या म्हणाल्या.
हाँ, I am Shahida Nasir Khan, Secretary of New Maharashtra Education Trust. Under this trust, Orchid School, that is from nursery to tenth standard, we are running. We started this school at Jai Housing Society, bungalow number four, and now it is expanded to bungalow number six, and the other place also we have taken for the higher classes. So few people, especially कोई विनोद गायकवाड़ फ्रॉम दलित पंथर का कोई अपने आप को लीडर बताता है, इसने कोई वीडियो अपलोड किया था और वहां पे स्कूल की और ट्रस्ट की काफी बदनामी किया और सब झूठ बोला है. पहले तो विनोद गायकवाड़ जो है वो कोई लीडर की हैसियत से नहीं आया है, वो यहाँ पे सोसाइटी में बिल्डिंग नंबर वन के फ्लैट में रहता है. वो वहां पर फ्लैट खरीदा है उसने यहाँ पर और बिल्डर का आदमी है, वो बिल्डर को सपोर्ट कर रहा है. बिल्डर यहाँ पे सौ दो सौ करोड़ रुपए कमाने के लिए स्कूल को तकलीफ पहुंचा रहे ये लोग.
जो तकलीफ पहुंचा रहे हैं और वहां पर वो लोगों ने काफी गलत बातें, रॉन्ग इंफॉर्मेशन स्कूल के बारे में वीडियो पे अपलोड किया है, जिसके लिए हमने उसके ऊपर केस भी किया है, पुलिस कंप्लेन भी की है और वो अंडर प्रोसीजर है. तो ये सब बातें गलत बताई गई है. मीनाक्षी रावत का जो नोटिस आया है उसकी फाइल क्लोज हो चुकी है. वहां से हमारे को इस बंगलों का भी जो ऑडिट स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट हुआ है और उससे बंगलों को बिल्कुल सेफ बताया गया है. बिल्डिंग भी सेफ है. बिल्डिंग को ये लोगों को बिल्डर से जब स्कूल के अथॉरिटीज बात की गई तो बिल्डर कहता है कि मॅडम, हे प्रोसिजर आहे, आम्हाला सीओपीचे इमारती धोकादायक दाखवायलाच लागते. जर आम्ही इमारती धोकादायक नाही दाखवलं तर आम्हाला पाडण्याची ते कशी देणार परवानगी? तर तुम्ही घाबरू नका. हे एक बिल्डर लाईनचा एक प्रोसिजर आहे का सीओपीची रिपोर्टमध्ये जे ऑडिट स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्टमध्ये आम्हाला दाखवायला लागतं की इमारती धोकादायक आहे, म्हणून आम्ही ते रिपोर्ट काढली आणि ते दिशाभूल केलं. ते रिपोर्ट घेऊन ते सोसायटीचे लोक का बिल्डर घेऊन गेला एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आणि एज्युकेशन डिपार्टमेंट मानतं की इथं मुलांची जीवाला धोका आहे, हे शाळा बिल्डिंग मध्ये चालती आहे, बिल्डिंग नंबर सहा आणि बिल्डिंग नंबर चार, पण आमची शाळा बिल्डिंग मध्ये नाही चालत, आमचे स्वतःचे बंगलो आहे, ते कॉर्पोरेशनचे आमचे सगळे कागदपत्र आहे, ते बंगले ते बंगले पूर्ण हे आहे का म्हणजे बंगले पूरे के पूरे तरीके से ये है, कानून के तरफ से लीगल है, काही इलीगल नाही त्यात बंगला. आणि जे केस हे दाखवतात सोसायटीचे वगैरे, हे केस हारले हायकोर्टमध्ये, ते मेंबरशिपचा केस होता, ते काय बंगले इलिगल आहे का लीगल आहे त्याचा केस नव्हतं, ते एक मेंबरशिप मध्ये आम्हाला माहित नव्हतं ही सोसायटीची काय हिस्ट्री आहे, काय इतिहास आहे. मग आम्ही एक नंतर दोन, दोन नंतर तीन कागदपत्र काढले तर आम्हाला तर दिसून आले सोसायटी कॉर्पोरेशनने यांना सोसायटीच्या पीपलला लोकांना हे पत्र दिलं का हे बिल्डिंग जे आहे बंगला आहे लीगल आहे. त्यांना ते लेटर पण आमच्याकडे सही तारीख शिक्के बरोबर ते लेटर आहे का हे लीगल आहे, काहीच इलिगल नाही, स्कूलच्या परमिशन लीगल आहे. पण हे लोक आम्हाला खूपच त्रास देतात. इथं आता सगळेच गेले गेले सगळे हे डिपार्टमेंट ते डिपार्टमेंट ते डिपार्टमेंट कितीतरी डिपार्टमेंट मध्ये गेले, पण ह्यांना काही पुरावा मिळाला नाही. तर आता हे लोक आपले इथे खाली येऊन स्कूलला बदनाम करत आहे.
ओके, बोला.
हा, नमस्कार. मी अ, गणेश लांडगे. मी या सोसायटीत अ, गेले माझे म्हणजे फॅमिली सत्तर वर्ष झाले इकडे राहतो. ही बिल्डिंग आमच्या समोरच बनल्या. आता अ, ह्या सोसायटीत अ, सुमारे दोन हजार दहा पासून रिकन्स्ट्रक्शनचं वारं चाललेलं आहे. त्याच्यात अ, पहिले एक अ, सोनिग्रा म्हणून बिल्डर आले, त्याच्यानंतर अ, राठी म्हणून बिल्डर आले आणि आता अ, संतोष बांदल म्हणून बिल्डर आले. आम्हाला डेव्हलपमेंटशी काही वाव वावगं नाहीये. आम्हाला वाटतं सोसायटी रिडेव्हलप होवी, पण विनाकारण नाहक लोकांना त्रास देऊन ते करता कामा नये. आम्ही अ, आता आमचं बिल्डर बिल्डरांनी अ, स- अ, अ, काय केलं सोसायटीत, अ, काय केलं?
घर तोडा.
हा, आता हे सोसायटीतले ते अ, जे फ्लॅट्स आहेत ते अ, तोडून गेले ते. आता सोसायटीचा फ्लॅट तोडण्यासाठी त्यांना परमिशन पाहिजे, सगळं काय कर- केलं पाहिजे, नीट व्यवस्थित केलं पाहिजे. बिल्डरांनी आमच्याशी बोललं पाहिजे. आम्ही स्थानिक लोक आहे, तिकडे राहतोय, आम्ही इतक्या वर्षापासून राहतोय, आमच्याशी काहीच बोलणं करत नाहीये. मग आता तुम्ही सांगा, मग आम्ही आमचे घर, आमचं हे कसं काय त्यांना द्यायचं, जेव्हा आमच्याशी काही बोलणारच नाही? आणि आम्हाला सोसायटीच्या मार्फत, सोसायटीच्या लोकांच्या मार्फत, कमिटी मार्फत आम्हाला केस, कंप्लेंटी ह्या सगळ्या गोष्टी अशा हॅरेसमेंट करतात. त्यामुळे माझी एवढी विनंती आहे की या लोकांनी हे सगळं थांबवावं आणि आमच्यावर नीट टेबलवर येऊन बसावं आणि बोलावं एवढीच, आणि आम्हाला न्याय द्यावा. आम्ही काय इकडं कुणाच्या म्हणजे असं
मॅडम, इम्पॉर्टंट कॉपरेट करतात.
हाँ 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 मेरी बच्ची नाइन्थ स्टैंडर्ड में पढ़ रही है, नर्सरी से यहीं पे पढ़ रही है. मुझे एजुकेशन वाइज तो कोई प्रॉब्लम नहीं है, उसके सेफ्टी वाइज भी कभी कोई प्रॉब्लम नहीं है. इन एनी वे, स्कूल के बिल्डिंग की वजह से बोलो या और प्रोटोकॉल की वजह से, सेफ्टी की वजह से कोई प्रॉब्लम नहीं है. एंड एजुकेशन तो बेस्ट है.
तो यहाँ पे अभी जो बिल्डिंग में स्कूल चालू है क्या? बंगलो में?
बंगलो है, बंगलो में स्कूल चल रहा है, बिल्डिंग में नहीं है, बंगलो में चल रहा है and it is very safe.
आपकी बच्ची की फीस कितनी है?
मेरी बच्ची नाइन्थ में है तो अभी थर्टी थाउजेंड. हाँ, और.
बोला.
माझं नाव सुरेखा दिवे आहे. माझे दोन मुले आहेत, एक पाचवीला आहे आणि एक दहावीला आहे. अं, मुलगी दहावीमध्ये आहे, तिची फीस तीस हजार आहे आणि मुलाची ट्वेंटी सेवन थाउजंड आहे. तर अं, आणि बिल्डिंगमध्ये नाहीये, अं, बंगलोमध्येच आहे शाळा. माझा मुलगा पाचवीला आहे, तो इथे बंगलोमध्येच आहे.
ही संघटना त्रास देण्याचं काम करते असं मला वाटतं का?
नाही, काहीच नाही. आज हो हो हा.
नाही नाही, ही जी ज्या ज्या संघटनेने अलिगेशन केलंय ते संघटनेच्या वतीने जे अलिगेशन झाले तर मग ते फॉल्स आहे तुम्हाला असं वाटतं?
हो, चुकीचं आहे ते आरोप खूप चुकीचे आहेत.
चुकीचे आरोप केले.
आणि एक तर्फे एज्युकेशन आहे, त्याच्यामुळे त्यांनी असे चुकीचे नाही लावले पाहिजे.
तुमची मुलं किती वर्षापासून होते?
माझी मुलगी तेरा वर्षापासून इथेच आहे.
इथेच आहे.
हा, आणि मुलगा पाच वर्ष झाले, सात वर्ष झाले, सॉरी, नर्सरी पासून ते पाचवी पर्यंत.
चालेल.
माझा मुलगा मोईन इनामदार, मी शबाना इनामदार. म- तो नर्सरी पासून दहावी पर्यंत इथं शिकत आहे. आता दहावीची त्याची फीज थर्टी थाउजंड आहे आणि आतापर्यंत आम्हाला शाळेतर्फे सगळं सपोर्ट आहे आणि काही असं प्रॉब्लेम नाही आहे शाळेत की हे, अं, शाळा पडणार आहे असं आम्हाला तर काही. आम्ही आमची मुलं दहा आतापर्यंत सेफ आहे आणि याच्या पुढे पण सेफ राहणार. आम्ही हे तुम्हाला खबरदार सर्वांना पॅरेंट्सला हे कन्फर्म आहे.
तो फर्स्ट स्टैंडर्ड से अभी नाइन्थ स्टैंडर्ड तक तो मेरा ऐसा मानना है कि बहुत अच्छे से पढ़ाई कर रहा है, कभी कोई प्रॉब्लम नहीं हुआ है। मतलब किसी भी तरह की मैं तो नहीं, मुझे तो नहीं लगता है कि कोई इशू है।
नहीं, बिल्डिंग में है क्या नीचे बंगलो में है स्कूल?
बंगलो में है स्कूल।
स्कूल में अपना ये बिल्डिंग में नहीं है?
नहीं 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 नहीं, बंगलो।
ठीक रोल।
अ, मेरा नाम समीना अफरोज खान है. मेरे दो बच्चे यहाँ पे पढ़ते हैं स्कूल में. अभी एट प्रेजेंट मेरा लड़का टेंथ स्टैंडर्ड में है. स्टडी वाइज स्कूल से कोई हमको इशू नहीं है. एक्सीलेंट हमको यहाँ एजुकेशन मिल रहा है. काफी सारी एक्स्ट्रा को करिकुलर एक्टिविटीज भी स्कूल में होती है. अब रही बात यहाँ जो हमने वीडियोस देखे हैं फेसबुक पे, जो भी डिफेम स्कूल के बारे में हुआ हो रहा है, ये सारी चीजें फॉल्स है. जो भी अपलोड हो रहा है सोशल मीडिया पे स्कूल के बारे में, ये हमारे बच्चों के फ्यूचर का सवाल है. वो बिल्डर होंगे या सोसाइटी के रेसिडेंशियल लोग होंगे, उनको जो भी इश्यूज रहेगा वो स्कूल के जो मेन यहाँ अथॉरिटी है या ओनर है, आप उनके साथ में जो भी रहेगा आपका प्लीज कंफर्टेबली आप बात कर ले, जो भी रहेगा आप सेटलमेंट कर ले. लेकिन यहाँ के जो हमारे बच्चे पढ़ रहे हैं, एज पेरेंट्स भी और एज इंडियन सिटीजन ऑल्सो, जो हम हमारे बच्चे हमारे आगे का भविष्य है, जैसे हम बोलते हैं इंडिया का भविष्य है, तो ये बच्चों के फ्यूचर के साथ ना खेला जाए, अ, स्कूल को डिफेम ना किया जाए. स्कूल को डिफेम करेंगे तो वो प्रूव भी नहीं कर पाएंगे. पहली बात, कोई भी एंगल से, फीस से रिलेटेड हो, एजुकेशन से रिलेटेड हो या अ, जो भी अलग एक्टिविटीज से रिलेटेड हो, ये सारी चीजें गलत है, फॉल्स है. इस पे जो भी है आप लोग प्लीज रोक लगा दो और स्कूल को ये चीजों से दूर रखो.